कोण आहेस? बोल पाठीशी, कोण आहे?
सरळ उभं राहायचं, सरळ, तुळू नको.
कोण आहेस? आलास का?
ओ!
कोण आहेस? स्त्री का पुरुष आहे तो?
पुरुष.
पुरुषच आहे. तुझा कशाने मृत्यू झालाय?
आ, मला पण मारलंय.
मारलंय होय. किती वर्ष किती वर्ष झालं तू येऊन?
हो. मला येऊन बरीच वर्ष झाली.
बरीच म्हणजे किती वर्ष झाली?
ते झाली चार पाच वर्ष.
चार पाच वर्ष. काय काय त्रास दिला चार पाच वर्षात?
लई त्रास दिला, लई त्रास दिला.
लय म्हणजे काय दिलं?
म्हणजे वाट लावली सगळ्यांची वाट.
हा,
माणसात माणूस नाही ठेवला घरात.
काय केलं? माणसात माणूस ठेवलाय म्हणजे काय केलं?
पुढं तोंड करून उभं राहायचं.
चाल बोल!
बोल बाबा, स्त्री का पुरुष आहेस?
चाल बोल!
कोण आहे? स्त्री का पुरुष आहेस?
अरे पुरुष आहे!
लागलाय का पाठवलंय?
ए, आटवलंय!
किती वर्ष झाले?
ए, लई वर्ष झाली.
काय काय त्रास दिलास?
ए, लई त्रास दिला, लई त्रास दिला.
काय काय त्रास दिलास?
वाट लावली वाट सगळ्यांची.
झाड सेवा करतं का?
हा?
झाड सेवा करतं का?
हो, सेवा करते म्हणून वाचलंय.
सेवेला बसल्यावर कोण येतं घरी?
ओय महाराज, Dattamaharaj, Kalika माता आता इथं बसले.
कोणचे महाराज आहेत? महाराज कुठं आहेत आता? ध्यानस्थ आहेत का सावध आहेत?
नाही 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 नाही, सावध.
आणि महाकाली
महाकाली पण सावध आहे.
शासन कोण करतं जास्त दोघातलं?
ओय महाराज, हा.
महाराज करतात. हा, बरं, काय काय त्रास दिलास तू?
लई त्रास दिला, लई त्रास दिला.
काय काय दिला सांग.
घरात माणसात माणूस ठेवला नाही, गुरात गुरु ठेवला नाही.
हा हा
माणसाला पैशाच्या मागे पळायला लावले, पैशाच्या मागे.
हा,
हा, हा.
अजून काय केलं?
लई केलंय अजून.
किती जण आहे तुम्ही?
ए, आम्ही आहे आता इथं सात जण.
सात जण आहे. तुझा कशाने मृत्यू झालाय?
माझा मृत्यू झालाय, मला मारलंय.
होय. किती वर्ष झालं तुला मारून?
लई वर्ष झाली,
होय. काय काय त्रास दिला अजून?
लई त्रास दिला.
मुक्ती घेणार आहे का तू?
हो, सगळेच घेणार.
आणि बाकीची? बरं बोल, काय काय त्रास दिला बोल पटापटा.
असं सांगितलं की आता.
बरं, सर साईडला दुसरं कोण बोलणार आहे त्याला बोलवतो. बोलणार आहे का कोण? सर साईडला तू बोल, दुसरं कोण आहे त्याला?
ए!
कोण आहेस? बोल पाठीशी, कोण आहे?
आ! हा! ए!
सरळ उभं राहायचं, सरळ, तुळू नको.
आ!
कोण आहेस? आलास का?
ओ!
कोण आहेस? स्त्री का पुरुष आहे तो?
पुरुष.
पुरुषच आहे. तुझा कशाने मृत्यू झालाय?
आ, मला पण मारलंय.
मारलंय होय. किती वर्ष किती वर्ष झालं तू येऊन?
हो.
मला येऊन बरीच वर्ष झाली.
बरीच म्हणजे किती वर्ष झाली?
हे झाली चार पाच वर्ष.
चार पाच वर्ष. काय काय त्रास दिला चार पाच वर्षात?
लई त्रास दिला, लई त्रास दिला.
लय म्हणजे काय दिलं?
म्हणजे वाट लावली सगळ्यांची वाट.
हा,
माणसात माणूस नाही ठेवलं घरात.
काय केलं? माणसात माणूस ठेवलं नाही म्हणजे काय केलं?
सगळ्यांची भांडणच लावली. भावा भावाची भांडणं लावायचो,
हा, कसं लावायचं भांडण?
असंच लावायचो, ह्याच्या मनात त्याच्या मनात त्याच्या मनात ह्याच्या मनात.
हा बघा, शक्ती एकाच्या अंगात असेल तर प्रभाव टाकून समध्यांच्यात भांडणं लावू शकते, म्हणजे आजारी पाडू शकते तुम्हाला.
हा. हो.
त्यामुळे इथं बोलावलं
अरे सगळ्याला आजारी पडतो मी, सगळ्याला. एक झाला की दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा लाईनच लावतो.
काय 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 आजार पडतोस?
आजार असंच पडतो. याला सर्दी, त्याला ताप, त्याला खोकला, ह्याचं दुखतंय त्याचं दुखतंय.
काय? हा हम्म आणि आमुष्या पौर्णिमेला काय त्रास देता?
हा हो, सगळीच आमची त्रास देतात, सगळीच.
हा, जास्त ताकद कधी वाढते तुमची?
अमावस्येला, अमावस्या पौर्णिमेला लय ताप नाही, लय ताप.
हा, पौर्णिमेला. आता महाराज घरी आल्यापासून काय व्हायला लागले?
आता काय होतंय, लय त्रास देता येत नाही, पण देतो आम्ही त्रास तरी पण.
हम्म किती वेळ असतात महाराज घरी?
असतात, बराच वेळ असतात.
किती वेळ? नामस्मरणाला बसल्यावर कधी येतात?
हो, संध्याकाळचे येतात.
संध्याकाळ. सकाळची येते ती का?
हो, सकाळचं नाही, सकाळचं नाही, हो संध्याकाळचं.
हा, फक्त संध्याकाळची येतात. आणि किती उशीर?
आणि दुपारचं, दुपारचं ते बसते, ते दुपारची दुपारचे बसते ते नामस्मरण.
हा बघा, नामस्मरणाला बसल्यावर महाराज येतातच तिथं.
हो महाराज बस.
येतात का महाराज नामस्मरणाला बसल्यावर?
हा
नामस्मरणाला बसल्यावर महाराज येतात का?
हो, येतात येतात येतात.
हा, काय सांगितलं महाराजांनी तुला?
महाराजांनी सांगितले गपचूप नामस्मरण करा, मुक्ती घे. सांगितलं हो.
हा, बरं, प्रभाव कोणा कोणावर आहे अजून?
सगळ्यावर आहे, सगळ्यावर, सगळ्या फॅमिलीवर, त्यांच्या घरादारावर आहे.
कोणा कोणावर सगळ्या आहे? हा बरं, प्रभाव काढून घे, प्रभाव काढून घे समजा.
आहा. आ. ओ. हा.
बघा, असा प्रभाव काढून घेते शक्ती. ज्यावेळेला तुमच्या घरात संचार होईल सेवेला बसल्यावर, जरी तुम्ही स्वतः त्या शक्तीला विचारलं पुन्हा प्रभाव काढायला लावलं तर तिथं महाराज काढून काढायला होते महाराज शक्तीला. म्हणजे तुम्ही स्वतः घरी करू शकताय.
चाल घेतला मी सगळा माझा, माझा घेतला काढून मी.
हा, आणि बाकीच्यांचा
ते त्यांचं बघतील.
बरं बोलव त्यांना दुसऱ्या साईडला, त्यांना काढायला होतो मी. हे ये पाठीशी चल. आलास का? कोण आहेस?
बाय कोणतरी मी, बाय कोणतरी मी हाय बाय बाय हाय बाय.
हा, कोण आहेस? बाय आहेस होय.
हो, मला पण मारलंय.
तुझा कशाने मृत्यू झालाय? मारून टाकलंय. तू काय काय त्रास दिला घरात?
का तसंच दिला ते सगळ्यांना त्रास दिलाय मी.
हा बरं, प्रभाव काढून घे तू, चल
ए लगेच बाई येत रे.
घे काढून आता. कशाला का
ए का घेऊ मी? का म्हणजे मला पाठवलंय, वाट लावायलाच पाठवलंय की.
काय करायचं? तू महाराजांनी शरण गेलायस का नाही?
ओ गेलोय म्हणून तर इथं आलोय, नाही तर येतो वय.
मुक्ती पाहिजे का नको तुला?
हो हो पाहिजे.
हा, चांगला जन्म पाहिजे का तुला?
हो
विचार बरं महाराज, तुला कुठला जन्म देणार आहे ती?
महाराज
कुठला सांगतात?
काही सांगत नाही ती.
विचार की हात जोडून विचार महाराज, विनंती कर.
महाराज विनंती, महाराज विनंती, मला जन्म दाखव महाराज.
महाराज सांगा त्याला जन्म कुठला देणार आहे?
नाही
नाही सेवा करत नाहीत का तू?
लय नाही केली मी, नाही लय केली.
सेवा केली नाही तू अजून? हा बरं, प्रभाव काढून घे सांग त्यांचा.
आ! आ!
हे काढून पडदेशी.
आ! घेतला घेतला घेतला.
अजून कोण राहिले?
अरे अजून आहे, अजून चार पाच आहे ती.
किती आहे अजून? होय, बोलो बरं. अजून पुढचं कोण आहे? जास्त प्रभाव टाकलाय कोणी त्याला बोलो. कोण आहे बाबा? स्त्री का पुरुष? कोण आहेस तू?
ए, अरे मी माणूस आहे, काळू काहीच आहे.
हम्म. पण त्रास काय दिला सांगतो?
सगळ्यांना दिलाय त्रास, सगळ्यांना दिलाय.
काय त्रास दिलास? काय त्रास दिलास?
वाट लावली वाट, म्हणजे माणसात माणूस नाही.
काय वाट लावली? हम्म.
पैशाच्या मागं पळायला लावले सगळ्यांना.
हा
हा गुरं आहे ते पण त्यांना काहीच होत नाही, नुसती वाण जोडती.
हा बरं, प्रभाव काढून घे गुरावरचा पहिल्यांदा.
हा हा लगेच नाही देणार.
काढून घे प्रभाव. महाराजनी शासन करायला सांगेल मग.
नको नको नको.
महाराज शासन करा, प्रभाव काढून दिवशी महाराज शासन करावायचं, पायापासून डोक्यापर्यंत शासन करा महाराज.
नको. ओय, ओय, नको.
काढ पारशी प्रभाव, मग प्रभाव काढून घे परदेशी.
काढतो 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 सगळ्यांचं काढतो.
हा काढ परदेशी प्रभाव काढ, पूर्ण काढ प्रभाव, काय ठेवू नको अजिबात.
हा घेतला माझा काढून घेतला.
हा पुढचं कोण आहे अजून?
हा पुढं कोण आहे माझी?
पुढं कोण आहे अजून? अजून किती जण आहे ती?
अजून आहे ती की
बरं सर साईड आता अजिबात काही त्रास द्यायचा नाही घरात कोणी सुद्धा.
अजिबात नाही.
हा, सोड झाडाला पडाशी, मोकळं कर पडदेशी, सोडा पडदेशी.
काय बोलला का आता तुम्ही इथं?
मला काय
तुमचं नाव वगैरे सांगा, कुठून आलाय सांगा, सेवा का कधीपासून सुरुवात केली आणि सेवा चालू केल्यापासून काय फरक पडलाय तुम्हाला?
सर्वांना नमस्कार. मी सुधीर पवार, डोळेगाव येथून आलेलो आहे आणि जुलैपासून माझी सेवा चालू आहे. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला मला खूप त्रास व्हायचा, एवढा त्रास व्हायचा, माझी कंबर अंग एवढं दुखायचं की विचारू नका. डॉक्टर गेले तरी फरक पडत नव्हता. इथं आल्यापासून थोडासा फरक पडलेला आहे. आणि पहिला मला कधीच असलं काहीच माहीत नव्हतं, पण इथं आल्यानंतर हे सगळं संचार वगैरे यायला लागले आणि इथं आल्यानंतर हे सर्व माहिती झालं. आणि आता नामस्मरण चालू झाल्यापासून थोडंसं आम्हाला आणि आमच्या फॅमिलीला सर्वांनाच खूप आराम आहे आणि महाराजांच्या कृपेने अजून फरक पडेल एवढी अपेक्षा ठेवतो.
तुम्हाला काय आठवतंय का आता संचार झालेलं? काय बोलला का तुम्ही आता?
मला तर काय आठवत नाही, मी काहीच बोललो नाही असं वाटतं.
सॉरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जय श्री महाकाली माता की जय.
बघितलं हे वाईट शक्ती कशा प्रकारे आपल्याला त्रास देत असतात आणि आपल्या घरामध्ये अशा प्रकारे त्रास होत असतो, म्हणजे भांडणं लावणे, आजारी पाडणे, अशा प्रकारचे हे त्रास आपल्याला देत असतात. आता तुम्हाला इथं नामस्मरण कसं करायचं, कशा पद्धतीने करायचं, अभिषेक कसा करायचा हे तुम्हाला सांगितलं जाईल.